नमस्कार, मी ज्ञानेश्वर भगरे, Maharashtra Sanwad News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत.
महिम तालुका सांगोला येथील रहिवासी व CDOचे अधिक्षक अभियंता शिवाजी केराप्पा चौगुले यांनी बुधवार दिनांक 21 मार्च रोजी सकाळच्या पूर्वी मधुमेहाच्या आजाराला कंटाळून नाशिक येथील निवासस्थानी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. मृत्यूसमयी त्यांचे वय 56 वर्षाचे होते. त्यांच्या पश्चात वडील, पत्नी, 2 मुले, एक मुलगी, एक भाऊ, 2 बहिणी असा परिवार आहे. शिवाजी चौगुले हे सोलापूर जलसंपदा विभागात अधिक्षक अभियंता म्हणून कार्यरत होते. त्यानंतर त्यांची गेल्या वर्षीच नाशिक येथील CDOचे अधिक्षक अभियंता म्हणून बदली करण्यात आली होती. गेल्या अनेक वर्षापासून ते मधुमेहाच्या आजाराने त्रस्त होते. या आजाराला कंटाळून त्यांनी आत्महत्या केल्याचे उघड झाले आहे. दरम्यान शिवाजी चौगुले यांनी आत्महत्येपूर्वी माझ्या कुटुंबियांनी मला क्षमा करावी, मधुमेहामुळे सतत गोळ्या खायला नको वाटतात, यामुळे आपण आत्महत्या करत असल्याची चिठ्ठी लिहून ठेवली आहे.